प्रकल्प सुरू झाले. आज या महाराष्ट्रामध्ये एकीकडे प्रकल्प आपण पूर्ण केले, विकास, आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या योजना, लाडक्या भावासारख्या प्रशिक्षण भत्ता, शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना सुरू केल्या, वयोवृद्धांसाठी केल्या, समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळेल अशा योजना आपण सुरू केल्या. 2.5 वर्षात आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढी कामं झाली नव्हती, एवढी कामं आपण केली. लाडक्या बहिणींनी आणि आपण सगळ्यांनी एवढा मतांचा वर्षाव केला की विरोधकांचे चारी मुंड्या चीत झाले आणि त्यांचा विरोधी पक्ष नेताही बनू शकला नाही. 10% लागतात ना, म्हणजे एका पक्षाचे 10%ही नाही आले. एकदम लँडस्लाईड विक्टरी. सगळ्यांना काही लोकांनी तिजोऱ्या धुतल्या, पण आपण सगळ्यांना साफ तुम्ही मतदारांनी धुवून टाकला. आणि पदं येतात जातात. मगाशी कोणीतरी म्हणाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, मला अभिमान आहे, आनंद आहे की बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण निघालो 2.5 वर्षापूर्वी आणि 2.5 वर्षात एवढं काम केलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिकवण आपण घेऊन निघालो, हे आपल्या पाठीशी होतं, त्यांची शिकवण आपल्या गाठीशी होती आणि एवढं काम केलं, एवढं काम केलं, पायाला भिंगरी लावून एकही दिवस 2.5 वर्षात सुट्टी घेतली नाही. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी देखील आपल्या राज्याला पाठबळ दिलं. डबल इंजिनचं सरकार धावू लागलं. मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते, एक टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि पदापेक्षा मला याचा आनंद जास्त आहे की 2 कोटी 40 लाख, 2 कोटी 40 लाख या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली, याचा आनंद मला जास्त, याचा आनंद आहे. पद येतात जातात, सत्ता येते जाते, परंतु बाळासाहेबांनी सांगितलंय नाव एकदा गेलं की परत येत नाही. आणि म्हणून जेव्हा संधी मिळते त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. ते तुमच्या एकनाथ शिंदेने करून दाखवलं आणि म्हणून या राज्यामध्ये सगळे अंदाज फोल ठरले. लोकसभेला आपल्या विरोधामध्ये लोक होते, म्हणजे मतदारांनी फेक नरेटिव्ह वरती विश्वास ठेवून मतदान केलं, परंतु अवघ्या 4 महिन्यात पूर्ण वातावरण बदलून टाकलं आणि या राज्यामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आपण आणली.
2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळाली आणि हे सत्य आहे, कटू सत्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. मला देवेंद्रजींनी त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून मला पाठिंबा दिला, मी यावेळेस देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा दिला आणि टीम पुढचे आपण दिलेला जो विश्वास आहे तो सार्थ करण्यासाठी दिवस रात्र एक करेल आणि आधीपेक्षा गतिमानतेने काम आम्ही करू. आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, त्यांचं जीवन कसं सुखी होईल, समाधानी होईल. माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, सगळ्यांना योजना आपण केल्या. या योजना सगळ्या सुरू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींच्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या बिलकुल कुठली योजना बंद होणार नाही. मी त्यावेळेस म्हणालो होतो, तुम्ही फक्त सावत्र भावांना लक्षात ठेवा आणि तुम्ही सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवून त्यांना त्यांची जागा दाखवली आणि महायुतीचं सरकार एवढ्या मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आलं. आता आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे आणि म्हणून अधिक जबाबदारीने आम्ही काम करू आणि या जनतेने जे मॅन्डेट दिलेलं आहे त्याचा आदर करू आणि या राज्याला वेगाने पुढे घेऊन जाऊ. राज्य आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी केंद्राचा पाठिंबा. आता मी गेल्या आठवड्यात आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना भेटलो, आदरणीय गृहमंत्री अमित भाईंना भेटलो, नड्डा साहेबांना भेटलो. त्या सर्वांनी मोदी साहेबांनी सांगितलं, जे लागेल तुम्हाला महाराष्ट्राच्या विकासासाठी ते केंद्र सरकारकडून मिळेल, तुम्ही या राज्याचा सर्वांगीण विकास करा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो का दिवा जो आहे या दिव्याला आपल्याला एक स्वतःची ओळख निर्माण करायची आणि म्हणून तुम्ही
कुठलं मेट्रोचं काय सर्वे करायचं. माजिवडा दिवा डोंबिवली या ठिकाणी मला वाटतं मागच्या वेळेस मी बोललो होतो आणि नक्की यामध्ये आपल्याला जे जे काय उपाय करायचे आहेत, जे प्रकल्प आपले रखडले, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, मेट्रोचा असेल, हॉस्पिटलचा असेल, क्लस्टरमध्ये एकदा क्लस्टरचं सर्वेक्षण झालं. क्लस्टरमध्ये सर्व सुविधा मिळतात. क्लस्टरमध्ये फक्त इमारती नाही, मगाशी मी म्हणालो की लोकांना लागणाऱ्या सगळ्या सोयी सुविधा इथं मिळतील आणि तुम्ही हक्कदार आहात. तुम्ही दाखवून दिलंय या निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेनेचा उमेदवार निवडून दिलाय, भरघोस मताने निवडून दिलाय, महायुतीला आपण निवडून दिलेला आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे की पूर्वी गेल्या निवडणुकीमध्ये अख्ख्या सगळ्या शिवसेनेचे 56 होते, आता तुमच्या या एकनाथ शिंदे प्रमुख असलेल्या बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला तर 56 होते, आता आपल्या एकट्याच्या धनुष्यबाणावरच्या 57 आल्या आणि अधिक 3 अपक्ष आले, एकूण 60 आले. 80 लढवल्या तर 60 आले. हे रेकॉर्ड ब्रेक आहे. आणि महायुतीचे आपले 232. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच एवढ्या जागा आल्या नव्हत्या. हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे घडलेलं आहे, महायुतीच्या कामामुळे घडलंय आणि या राज्यातल्या जनतेने भरभरून प्रेम दिलं आणि म्हणून आता आम्हाला काम करायचं आहे. आम्ही या राज्याचा सर्वांगीण विकास एक टीम म्हणून करू आणि म्हणूनच या दिवावासियांना खूप खूप शुभेच्छा देत असताना मला आनंदही आहे की या क्लस्टरच्या माध्यमातून या ठिकाणी दिव्याचा सर्वांगीण विकास होईल. आणि काय मला कुठला मेट्रो जोडतोय? मेट्रो आणि बुलेट ट्रेनचं स्टेशन ठाण्या स्टेशनला जोडतोय आपण मेट्रोने. चांगलं आहे ना मानकी. आणि आपल्याला ज्या ज्या काही सुविधा या ठिकाणी पाहिजेत, सचिन जोशींनी सांगितलं ना तुला, आणि म्हणून निवडणूक लागता लागता 150 कोटी दिले, आणखी द्यायचे, आता आणखी मिळतील, काळजी करू नका. तुम्हाला जे जे काही जेवढे पैसे लागतील, आतापर्यंतच्या इतिहासात 1000 कोटी दिव्याला कधीच मिळाले नाही.
आणि म्हणून आता आपल्याकडे 5 वर्ष, या 2.5 वर्षात 1000 तर 5 वर्षात जास्तीच मिळतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकजुटीने काम केलं आणि आपली ताकद दाखवली आणि काम करणाऱ्यांना साथ दिली. त्यामुळे काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी लोक उभे राहिले. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, काम करणाऱ्या सरकारच्या पाठीशी या राज्यातली जनता उभी राहिली. घरात बसलेल्यांना कायमचं घरी बसवलं आणि एवढं दैदिप्यमान असं यश या ठिकाणी मिळालं, याचा आनंद, याचं समाधान आहे. आणि म्हणून दिवावासियांना काही कमी पडणार नाही रमाकांत, एवढाच या ठिकाणी शब्द देतो. हा दिवा महोत्सव इकडे सर्व आबाल वृद्ध, लहान मुलापासून माझ्या बहिणी, भाऊ सगळे सगळे याचा आनंद लुटत असतात. आणि तुम्ही दिघे साहेबांच्या नावाने या उत्सव या ठिकाणी दिवा महोत्सव धर्मवीर मित्रमंडळ आहे ना, त्यामुळे खऱ्या अर्थाने दिघे साहेबांनी असे उत्सव सुरू केले. असे उत्सव सुरू करण्यामागचा त्यांचा उद्देश एकच होता की सर्व समाजातले लोक एकत्र येतात, एक खेळीमेळीचं वातावरण तयार होतं. माणसाच्या आयुष्यामध्ये धकाधकीचं आयुष्य असतं, नुसते काम काम काम. आणि म्हणून अशा कार्यक्रमामुळे विरंगुळा म्हणून काही वेळ का होईना लोकांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय. आणि म्हणून मी सगळ्यांना.